गाणं रेकॉर्ड करण्यासाठी परफेक्ट ठिकाण Bhakti Studio.
आता सकाळचे 10 वाजले.
फक्त छान वाटतंय का?
अति सुंदर, अप्रतिम प्रतिसाद.
अरे वा.
माझी
उत्कृष्ट, अतिप्रतिम. खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करून गाण्याला सुरुवात करू. राजू नाही आला का?
येतं ते. नमस्कार. येतं ते. हां देतो ना.
शोभतो देव अनाथांचा नाही, सदा आनंद येळकोट गजर देवाचा. भंडारा कपाळी शोभतो देव अनाथांचा. सत्व देवाचं आफाट हा दिनांचा आधार. सत्व देवाचं आफाट दिनांचा आधार. संकटी घेतो धाव माझा मार्तंड मल्हार. माझी
<laughs> मामा काय चाललंय?
आता सकाळचे 10 वाजले. खंडोबा देवाचं गाण्यात रेकॉर्डिंग करायचे.
वा. कधी लिहिलं होतं गीत तुम्ही?
काल परवा.
हो ना.
हो,
बाकी काय म्हणता?
सिंगर आलेले.
हो ना.
हो, त्यांच्या आवाजात गाणं रेकॉर्ड करायचे आता.
तुम्हाला काय वाटतंय?
गाणं सुंदर झालं पाहिजे
होणार ना सुंदर. <laughs>
बस एवढीच अपेक्षा आहे. खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करून गाण्याला सुरुवात करू.
ओके चला. तब्बल 42,000 व्ह्यूज घेऊन श्री श्री तानाजी मामा यांचं आगमन झालेलं आहे.
हा,
कसं काय वाटतंय? एवढं चाललंय गाणं?
छान वाटते, अति सुंदर, अप्रतिम प्रतिसाद.
फक्त छान वाटतंय का? अरे वा. हा ना. मग पुढं काय नवीन काय आता?
नवीन करायचं,
कोणतं गाणं करायचं नवीन?
नवीन करू नाथांचं परत.
अरे वा. नाथ भक्तीने प्रेरित झालेले मामा.
<laughs> बरं, कसं काय अनुभव वगैरे कसं काय वाटला तुम्हाला रेकॉर्डिंगचा?
एक नंबर.
फक्त एकच नंबर का?
नाही, उत्कृष्ट, अतिप्रतिम.
मामाने एवढं छान गीत लिहिलंय, मग
त्यांचं तर तोडच नाही.
त्यांच्याबद्दल जरा दोन शब्द.
त्यांनी आम्हाला साथ दिली त्याबद्दल त्यांना काय बोलावं हेच जागा राहिलेली नाही. ते सगळ्यांसाठी उत्कृष्ट आहेच, पण माझ्यासाठी अतिप्रतिम म्हटलं तरी चालेल.
ओके. अरे वा, धन्यवाद.